महाशिवरात्रि हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यात साजरी केली जाते. हा पवित्र दिवस भगवान शंकराला समर्पित आहे. महाशिवरात्रीचा उगम अनेक पौराणिक कथांमध्ये आढळतो. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध कथा म्हणजे भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या विवाहाची आहे. असे मानले जाते की याच दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती विवाहबद्ध झाले, ज्यामुळे दैवी पुरुष आणि स्त्री शक्तींच्या मिलनाचे प्रतीक निर्माण झाले. भगवान शिव आणि देवी सती विवाहाची कथा. भगवान शिव आणि देवी सती यांच्या विवाहाची कथा दैवी प्रेम, भक्ती आणि दृढसंकल्पाने भरलेली आहे. पौराणिक कथेनुसार देवी सती भगवान शिवांवर अत्यंत प्रेम करत होत्या. माता सती या पराक्रमी राजा दक्ष यांच्या कन्या होत्या. त्यांचा विवाह संहारकर्ता भगवान शिवांसोबत झाला होता. मात्र दक्षाला आपल्या जावयाची स्वीकृती नव्हती आणि तो वारंवार भगवान शिवांचा अपमान करीत असे. यामुळे दोन्ही परिवारांमध्ये मोठा मतभेद निर्माण झाला. पण माता सती आपल्या पतीवर अत्यंत भक्तिभावाने प्रेम करत होत्या आणि त्यांच्याप्रती पूर्णतः समर्पित होत्या. एके दिवशी दक्षाने भव्य यज्ञाचे आयोजन केले आणि सर्व देवतांना आमंत्रित केले, मात्र भगवान शिवांना त्यात सहभागी होण्यास वर्ज्य केले. जेव्हा माता सतीला याची माहिती मिळाली, तेव्हा त्या अत्यंत व्यथित आणि क्रोधित झाल्या व त्यांनी आपल्या वडिलांना सामोरे जाऊन त्यांचा सामना केला. मात्र दक्षाने आपले मत बदलण्यास नकार दिला आणि भगवान शिवांचा आणखी अपमान केला. हे पाहून माता सती अत्यंत दुःखी आणि संतापलेल्या होत्या. त्यामुळे त्यांनी यज्ञाच्या अग्नीत स्वतःला समर्पित करून बलिदान दिले. जेव्हा भगवान शिवांना सतीच्या बलिदानाची बातमी समजली, तेव्हा ते प्रचंड शोक आणि रागाने व्याकुळ झाले. आपल्या क्रोधामध्ये त्यांनी तांडव नृत्य सुरू केले, जे संहाराचे प्रतीक मानले जाते आणि त्यामुळे संपूर्ण ब्रह्मांड नष्ट होण्याची शक्यता निर्माण झाली. आपल्या प्रियतमेच्या वियोगामुळे शोकाकुल झालेले भगवान शिव सतीचे निर्जीव शरीर घेऊन संपूर्ण ब्रह्मांडात फिरू लागले. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून विश्वाचे पालनकर्ता भगवान विष्णूंनी हस्तक्षेप केला आणि आपल्या सुदर्शन चक्राचा उपयोग करून सतीच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे केले. हे तुकडे पृथ्वीच्या विविध भागांवर पडले आणि जिथे जिथे ते पडले तिथे शक्तिपीठे निर्माण झाली. देव देवतांनी शिवांना विनंती केली की ते आपल्या शोकातून मुक्त होऊन पुढे जावेत. अखेरीस भगवान शिवांनी त्यांची विनवणी स्वीकारली आणि ध्यानधारणेसाठी एका गुहेत जाऊन तपस्येत मग्न झाले. दरम्यान सतीने हिमालय राजाच्या कन्या म्हणून पार्वती रूपात पुनर्जन्म घेतला. भगवान शिवांना पुन्हा प्राप्त करण्याचा दृढ संकल्प करून पार्वतीने कठोर तपस्या सुरू केली आणि संपूर्ण समर्पणाने तपश्चर्या केली. पार्वतीच्या अचल भक्ती आणि कठोर तपस्येने प्रभावित होऊन भगवान शिवांनी तिचा विवाह प्रस्ताव स्वीकारला.
त्यामुळे ते दोघे दैवी दाम्पत्य बनले, जे शाश्वत प्रेमाचे प्रतीक मानले जाते. mahashivratriche mahatva. महाशिवरात्रीला अपार आध्यात्मिक महत्त्व आहे आणि भक्तांना भगवान शिवांची कृपा व मार्गदर्शन प्राप्त करण्याची संधी मिळते. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास ठेवणे, धार्मिक विधी करणे आणि संपूर्ण रात्र जागरण करणे यामुळे पापांचे शुद्धीकरण होते, दैवी कृपा प्राप्त होते आणि आध्यात्मिक मुक्ती साध्य करण्यास मदत होते. या पवित्र दिवशी भक्त भगवान शिवांच्या मंदिरांना भेट देतात, प्रार्थना करतात, पवित्र मंत्रांचा जप करतात आणि भगवान शिवाच्या मूर्तीवर दूध, मध, दही आणि इतर शुभ पदार्थांनी अभिषेक करतात. अनेक भक्त ध्यान, योग आणि अन्य आध्यात्मिक साधना करून भगवान शिवांच्या दैवी ऊर्जेशी एकरूप होण्याचा प्रयत्न करतात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.